किती महत्वाचं मी डायरेक्ट पक्षामध्ये एक धर्म चाललाय असं वाटतंय का अरे मी काय सामान्य कार्यकर्तो मला फेकलं काय काय करतो काल का मंत्रीपद मिळत नाहीये पुढची भूमिका काय असतात असं मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं छगन आपली काही संपलं नाही ना पक्षातल्या वरिष्ठांनी तिघांनी त्यांना पण पण आता पक्षाच्या बॅनरवरती पण तुमचे फोटो दिसत नाहीये तिन्ही प्रमुख नेत्यांचे फक्त फोटो दिसतात आहेत

तो क्या, क्या करें किस क्या चाहते हैं आप क्या आपको मंत्री आप जिस तरह से क्या है नाराज हो इस तरह बोला ना मैंने क्या चाहूंगा मैं आपने अपने पार्टी की बात की जिक्र किया पार्टी के सामने अजीत पवार के सामने कुछ जरूरत नहीं समझा मैं चलिए उनकी तरफ आश्वासन दिया गया आपको कुछ दूसरे नहीं चाहिए